आपल्या सर्व मराठी प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. आज खरं तर विधानसभा निवडणुकीच्या ज्या सार्वत्रिक निवडणुका वीस तारखेला पार पडल्या, या निवडणुकांची मतमोजणी जी आहे ती आज पार पडत आहे. मी सध्या कोरेगाव पार्क मधल्या या अन्न महामंडळाच्या केंद्राच्या बाहेर आहे. या ठिकाणी पुण्यातल्या आठ मतदारसंघांची मतमोजणी जी आहे ती पार पडते. आपण पुढे पाहू शकतो या, या ठिकाणी पुढे आतमध्ये अन्न महामंडळाच्या गोदामामध्ये ही सगळी प्रक्रिया पार पडते. या ठिकाणी आठ मतदारसंघ म्हणजे कोथरूड असेल, शिवाजीनगर असेल, वडगाव शेरी असेल, हडपसर असेल, खडकवासला असेल, कसबा पेठ असेल, शिवाजीनगर असेल, pune कॅन्टोन्मेंट असेल, अशा आठही मतदारसंघांची मतमोजणी या भागामध्ये सध्या पार पडते. आणि या ठिकाणी आपण जर सगळी परिस्थिती पाहिली तर कसब्यामधून रवींद्र धंगेकर यांनी आघाडी घेतलेली आहे. खरं तर कसब्यातून हेमंत रासने हे सुरुवातीच्या पहिल्या फेरीमध्ये आघाडीवरती आपल्याला असल्याचं पाहायला मिळत होते, मात्र आता त्यांनाच पिछाडीवरती यावं लागते आणि धंगेकर हे पुन्हा आघाडीवरती आल्याचं पाहायला मिळते. चंद्रकांत पाटील कोथरूडचे विद्यमान जे आमदार आहेत ते आणि त्यांच्या विरोधात चंद्रकांत मोकाटे हे प्रतिस्पर्धी असणार आहेत. तर चंद्रकांत पाटील हे सध्या आघाडीवरती आपल्याला पाहायला मिळतात. सिद्धार्थ शिरोळे हे शिवाजीनगर मतदारसंघातून आघाडी आहे. पर्वती मतदारसंघातून माधुरी मिसाळ या आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. pune कॅन्टोन्मेंट मधून सुनील कांबळे हे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. रमेश बागवे यांना कुठेतरी चान्स होता यंदाच्या वेळेस आपला चमत्कार दाखवण्याचा, मात्र यंदाही ते आपल्या पिछाडीवरती आपल्याला पाहायला मिळतात. मात्र आणखी निकाल जो आहे तो अस्पष्ट आहे, चढ उतार होताना आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहिलं तर पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. यासोबतच या ठिकाणी सगळी जी कार्यकर्ते आहेत, महायुतीचे कार्यकर्ते असतील किंवा महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असतील, ते आता जमायला सुरुवात झालेली आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आजच्या या विधानसभा निवडणुकीकडे लागलेलं आहे. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या तालुका वाईज मतदारसंघांमध्ये, वेगवेगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये ही मतमोजणी जी आहे ती पार पडताना आपल्याला पाहायला मिळते. यासोबतच पुण्यातल्या आठ मतदारसंघांची मतमोजणी ही याच परिसरातून म्हणजेच अन्न महामंडळाच्या गोदामातून आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आता अनाउन्समेंट झाली त्या पद्धतीने खडकवासल्यामध्ये भीमराव तापकीर हे आघाडीवरती असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर पुण्यामध्ये महायुतीच्या सहा किंवा पाच जागा येतील आणि महाविकास आघाडीला तीन जागा मिळतील असा अंदाज वर्तवला जातोय. याच्यामध्ये कसबा पेठ असेल, वडगाव शेरी आणि हडपसर आणि pune कॅन्टोन्मेंट असं सोडलं तर महाविकास आघाडीला तिथे चान्स दिसताना पाहायला मिळतोय. मात्र तरी देखील येत्या पुढच्या काही मिनिटांमध्ये म्हणजे पुढच्या काही तासांमध्ये आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र जे काय आहे ते स्पष्ट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. नेमकं महाराष्ट्रामध्ये सरकार कोण स्थापन करणार, कुणाला मुख्यमंत्री पदाची संधी मिळणार याकडे संपूर्ण लक्ष लागल्याचं पाहायला मिळतोय. आपण ही सगळी समोरची कार्यकर्ते पाहतोय, आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, काय सांगाल, कुणाच्या समर्थनार्थ आलात?
आम्ही बापूसाहेब तुकाराम पठारे यांचे समर्थक आहे.
बर, काय वाटतंय सध्या ते आघाडीवरती आहेत?
नाही, त्यांची कमीत कमी तीस ते चाळीस हजारांच्या लीडने ते विजय होतील एवढा आम्हाला विश्वास त्यांच्यावर आहे.
बरं, टिंगरे टिंगरे समर्थक आहात तुम्ही?
हो.
बरं, टिंगरे समर्थक आहात. मग काय वाटतंय इथं त्यांनी सांगितलं ते तीस हजाराची आघाडी घेतील,
आता नाही बोलू शकत तसं आपण, जेपर्यंत निकाल लागत नाही तेपर्यंत काही बोलू शकत नाही. दोघं पण चांगले उमेदवार आहे.
निकाल लागत नाही तोपर्यंत काय बोलू शकत नाही. होय, बर मित्र, तुला काय वाटतं, काय होऊ शकतं?
होईल, सुनील टिंगरेचा विजय होईल असं वाटतं मला.
काय आता बघू, आता जे होईल ते होईल, आता काय बोलता येईल त्याच्या पुढे. लीडच्या हिशोबाने चाललं.
नक्कीच मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. मतदान मतदात्यांनी मतदान केलेलं आहे आणि ते सगळं कौल जो आहे तो मतपेटींमध्ये आता बंद झाल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर ही सगळी कार्यकर्ते मंडळी आपल्याला इथं पाहायला मिळतात. आपण प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती पाहू शकतो. दादा, काय सांगाल, कुणाचे समर्थक आहात?
आता मी बापूसाहेब पठारे महाविकास आघाडीचा समर्थक आहे.
बर, हा
सध्या जे न्यूज चालू आहे, ब्रेकिंग न्यूज, त्यामध्ये जे आहे ती भाजप आघाडीवर आहे.
हा
आता आमच्या मतदारसंघामध्ये सध्या आठशे मतांनी सुनील टिंगरे पुढे आहे. ही तर सुरुवात आहे.
हा
पाहता पाहता आपण शेवटी पाहाल की बापू पठारे हे वीस ते पंचवीस हजाराच्या मत अधिक्याने विजयी होतील.
नक्कीच ये तो सुरुवात है, आगे आगे देखो होता है की असं म्हणत कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. दादा, तुम्ही काय सांगाल, कुणाचे समर्थक आहात?
बापूसाहेब पठारे.
बापूसाहेब पठारे येतील का निवडून?
हा, शंभर टक्के गॅरंटी, शंभर टक्के.
शंभर टक्के गॅरंटी आहे. जल्लोषासाठी आलात? नक्कीच.
नक्की.
या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. दादा, तुम्ही काय सांगाल, कुणाच्या समर्थनासाठी आलात? हा, चलवादी.
चलवादी. हा,
कोण आहेत ते, कुठल्या पक्षाचे आहेत?
बहुजन समाज पार्टी.
बहुजन समाज पार्टी.
हा, आता माहिती होईल, खात्री नाही.
येतील निवडून? खात्री नाहीये. बर, ठीक आहे. नक्कीच खात्री नाहीये. खरं तर ही सगळी कार्यकर्ते मंडळी आपल्याला पुढे पाहायला मिळतात. आपण त्यांच्याशी जर त्यांच्याशी बोलायला जर गेलो तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आपल्याला एक उत्साह पाहायला मिळतो, एक वेगळा आनंद त्यांना पाहायला मिळतोय. तर खरं तर त्यांना विचार, तुम्ही कुणाच्या समर्थनासाठी आलात? हो दादा, सचिन दोडके.
सचिन दोडके.
काय वाटतं, येतील खडकवासल्यातून?
शंभर टक्के.
शंभर टक्के. विजयाचे बॅनर अगोदरच लागले होते, विजय रॅली निघाली होती, काय वाटतं, येतील निवडून?
बरोबर आहे. हो, मग
काढावे लागतील ते बॅनर?
या वर्षी नाही, या वर्षी डबल बॅनर लागतो.
यावर्षी डबल बॅनर लागतील. दादा, काय सांगाल, काय भावना आहे सध्या आता?
सचिन दोडके हे शंभर टक्के खडकवासला विधानसभा मतदारसंघातून लिडिंगने विजयी होतील.
बर, काय असेल लीड त्यांचं?
पंचवीस ते तीस हजाराचं लीड असेल सचिन दोडकेंना.
बर, पण येतील निवडून शंभर टक्के.
शंभर टक्के निवडून येतील.
तापकीरांना यावेळेस फटका बसेल?
विकास कामाच्या जोरावरती शंभर टक्के सचिन दोडकेच हे निवडून येतील, कारण खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये जे तीन टर्म आमदार आहेत तर त्यांनी काही विकास कामं केलेली नाहीयेत. त्या जोरावरती सचिन दोडके हे प्रचंड बहुमताने निवडून येतील.
मयुरेश वांजळे देखील त्या परिसरातून निवडणूक लढत होते. खरं तर मागच्या वेळेस वंचितचा फॅक्टर तिथे चालला होता, मात्र यावेळेस मनसे रणांगणात आहे. कसं बघता, यंदा देखील आपल्याला विजयाचे बॅनर काढावे लागतील का ते तसेच ठेवावे लागतील?
त्या दादांनी सांगितलं विजयाचे बॅनर हे डबल लावावं लागतील आणि कुणी जरी असलं अपोजिटला तरी जे सचिन भाऊचं जे काम आहे त्या कामाच्या ह्याच्यावर लोकांनी त्यांना सपोर्ट केलेला आहे.
बर, हा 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 सपोर्ट केलेला आहे.
हा.
पण नक्कीच मात्र सध्या महाराष्ट्रामध्ये कुणाचं सरकार यावं याकडे सर्वांची चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, कुणाची सत्ता महाराष्ट्रामध्ये यावी?
पवार साहेब सत्ता आणणार.
पवार साहेब सत्ता.
आणि
मुख्यमंत्री पदाचा चेहरा
ते आता त्यांच्या लेवलला ते ठरवतील.
त्यांच्या लेवलला ठरवतो. बर, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून यंदाच्या या निवडणुकीत काय वाटते, तुमच्या खडकवासला मतदारसंघामध्ये कोणता मुद्दा चर्चेत राहिला?
विकास कामाचा.
विकास कामाचा.
हा.
बर, विकास कामं अधोरेखित करत अ, अ, सचिन दोडके जे आहेत ते आता यंदा ही निवडणूक मारणार अशी प्रतिक्रिया यांच्या कार्यकर्त्यांकडनं देण्यात आलेली आहे. आपण समोर कार्यकर्ते आहेत. दादा, तुम्ही कुणाच्या समर्थनासाठी आलात?
सचिन भाऊ दोडके.
सचिन भाऊ दोडके येतील निवडून?
नक्की येणार, शंभर टक्के.
नक्की येणार. बर, तुम्ही कुणाच्या समर्थनासाठी आलात?
रमेश दादा बागवे.
हा, बागवे येतील का कॅन्टोन्मेंट मधून?
बागवे हंड्रेड पर्सेंट येतील.
सुनील कांबळे आघाडीवरती होते,
आता पुढे फेरी बाकी आहे.
भरपूर बेरीज बाकी आहे.
आमचा विश्वास आहे की रमेश दादा बागवे येतील.
बर, यांचा विश्वास आहे. खरं तर आगे आगे देखो होता है की असं म्हणत प्रत्येक कार्य वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये प्रत्येक कार्यकर्ता आपल्याला पाहायला मिळतो. इथे आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद आहे, कारण की आत्ताशी फक्त सुरुवात झालेली आहे, शेवट अजून बाकी आहे असं म्हणत प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक नवीन उर्मी जागवण्याचा प्रयत्न जो आहे तो इथला प्रत्येक कार्यकर्ता करताना पाहायला मिळतो. खरं तर यंदाची विधानसभा निवडणूक ही अत्यंत महत्वाची आणि अत्यंत चुरशीची प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्याला झाल्याचं पाहायला मिळतोय आणि आता निकाल काय लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये या ठिकाणी जल्लोष देखील होण्याची शक्यता आहे, कारण की कार्यकर्त्यांसाठी हा मोठा ग्राउंड जो आहे तो या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीचे समर्थक असतील तर पलीकडच्या बाजूला महायुतीचे समर्थक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर नेमकं परिस्थिती नेमकी इथे कशी असणार आहे, कोण कुणास वरचढ ठरणार आहे, हे येणारा काळच, येणारी वेळच आपल्याला प्रत्यक्षात समजणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.